नमस्कार. Hak tumchi Sath amchi सामाजिक संस्था मैत्री शाळेशी गट्टी निसर्गाशी उपक्रम दोन हजार चोवीस. जव्हार दौरा म्हटलं की प्रवासाला सकाळी लवकरच सुरुवात होते. जुलैमधला तुफान पाऊस आणि ट्रॅफिक जरी अडचणी आणत असल्या तरी आयुष्याचा खरा आनंद हा प्रवासातच असतो, जो आम्ही मनसोक्त लुटत होतो. नाश्ता करायला तसा उशीरच झाला होता. साडे अकराच्या दरम्यान एका ठिकाणी थांबून छान इडली चटणी आणि गरमागरम वाफाळता मसाले चहा घेतला. मजल दर मजल करत तब्बल आठ तास लागले शाळेमध्ये पोचायला.
स्वागतम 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 सुस्वागतम स्वागतम.
विद्यार्थी बराच वेळ वाट बघत बसले होते. शाळेमधल्या विद्यार्थिनींच्या खणखणीत स्वागतगीताने स्वागत झाले. प्रतिभा शेलार मॅडमनी विंदा करंदीकरांच्या सुंदर ओळी सादर केल्या. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. सभासदांचे मनोगत झाले. जिल्हा परिषद शाळा बोराळे येथील एकूण एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद अद्वितीय होता. इथल्या काही विद्यार्थ्यांना मराठी समजत नाही आणि इथल्या मुलांची बोलीभाषा शिक्षकांना समजत नाही. या आणि अशा अनेक समस्यांचा सामना करत संतोष गवळी सर आणि प्रतिभा मॅडमसारखे अनेक शिक्षक या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करीत आहेत. याचसोबत आपली संस्था देखील या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांना शिक्षणाच्या आणि समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी मोलाचे कार्य करत असते. विद्यार्थ्यांशी थोड्या गप्पा झाल्या. शाळेमधल्याच ताईंनी बनवलेलं चविष्ट भोजन करून अगदी तृप्त झालो. जव्हारमधल्या तलावावर थांबून तिथल्या मोकळ्या निसर्गाचा आणि आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेतला. गरमागरम पकोडे आणि चहाचा आस्वाद घेतला आणि परतीचा प्रवास पुन्हा सुरू झाला. प्रवासामध्ये वेळ लागल्यामुळे चाफ्याच्या पाड्यावर जाणं यावेळी शक्य झालं नाही. तिथली मुलं, शांताराम दादा आणि आजींना यावेळी भेटता आलं नाही. दुसऱ्याच दिवशी सरांनी चाफ्याच्या पाड्यावरच्या मुलांनाही शैक्षणिक साहित्य दिलं. सरांनी पाठवलेल्या फोटोमध्ये रिकामा वर्ग मात्र आमची वाट बघत होता.
जव्हार दौरा म्हणजे खूप मोठी जबाबदारी. ती जबाबदारी आशिष, लक्ष्मी, कल्पना आणि इतर सभासद निभावून नेतात. लक्ष्मी ही नेहमीच आशिषच्या मदतीसाठी उभी असते. या उपक्रमांना हातभार लावणारे सर्व दाते, मित्रपरिवार तसेच संस्थेचे सर्व सभासद यांच्यामुळेच हे सारं शक्य आहे. अशीच आपली साथ नेहमी सोबत असू द्या. Hak tumchi Sath amchi सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद.